कंदो परब्रह्मलिंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण
संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया,
पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया,
पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया,
पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
दासा तुका, दासा तुका, दासा तुका, दासा तुका.
तर आपल्याला बी नरजन्म मिळाला पण वापर
खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया,
खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया.
आवटात का मानव देह अल्लाह अल्लाह आवटात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया.
खोया खोया खोया.
जरा गारटलेत काय तुम्ही मागचे? द्या की जरा जोरदार टाळी. ऐका येत नाही काय माग?
जय बाळू मामा.
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू
मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
बाळू मामा, बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय बाळू मामा,
जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा,
जय
बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, मामा, जय बाळू,
जय बाळू मामा, जय बाळू
बाळू मामा की जय, बाळू मामा की जय, बाळू मामा की जय. बाळू मामा की जय, बाळू मामा की जय, बाळू मामा की जय. बाळू मामा की जय, बाळू मामा की जय, बाळू मामा की जय.
ऐकायला नाही.
देव झाला पाट मोरा, देव झाला पाट मोरा,
देव झाला मोरा, देव झाला मोरा,
देवा झाला पाट मोरा, नसती विघ्ने येती.
नसती विघ्न येती घरा,
देव झाला पाठ मोरा, देव
देव झाला पाठ मोरा, नसती विघ्न येती घरा, नुसती विघ्न येती घरा, घरा घरा घरा.
टाळी वाजवायला विसरू नका. वा, अतिशय गोड प्रमाण दिलं. देव झाला पाठमोरा नसती विघ्ने येती घरा. एकदा का देव पाठमोरा झाला की विघ्न घराला आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अजून बी लक्षात येत नसेल बाळूमामा कुणाचा अवतार आहेत, तर जय बाळूमामा नावाची मालिका बघितली का तुम्ही सगळ्यांनी? त्या मालिकेचं टायटल सॉन्ग आहे, त्या टायटल सॉन्ग मध्ये बाळूमामा अवतार कुणाचे सांगितलेत, ऐकून जा. एकूण ट्रबल वाढवा. बाळूमामा वैदव वैदव वैदा, त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. टाळ. बाळू मामा वैदव वैदव वैद, हो त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. रुद्राचा अवतार थोर यो राहतो आत्मा पुरा, उतोने भंडारा थोर यो ज्ञान गंगेची अमृत धारा. रेशमी पेट रेशमी पेट मस्तकी त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर नजर तेज तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. या मालिकेचं टायटल सॉन्ग आहे बाळूमामा अवतार कोणाचे आहेत? बाळूमामा जागे व्हा आणि ज्या भगवंतानं अनमोल किमतीचं नर्जन.
उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता,
जागे वारे आता, उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा.
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा.
भावी चरणी नेवा माता, कवी व्यथा जन्माच्या धन दारा पुत्र जन धन दारा पुत्र जन दारा पुत्र जन धन दारा पुत्र जन
धन दारा पुत्र जन धन दारा पुत्र जन दारा पुत्र जन धन दारा पुत्र जन.
धन पुत्र जन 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 जन.
वा. नामदेवराया काकड्यामध्ये मग कशी फसगत निर्माण होते.
सावधानी भजनी लागा, सावध होवनी भजनी लागा, देव करा कैवारी, देव करा कैवारी, देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आहम वागा सोहम वाग्या, हे अहम वाघ्या सोहम वागा, प्रेम नगरा वारी, सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारी
ए मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची
ए मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
ए वारी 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 वारी.
वा, जर एवढ
जीवन गमा दिया तूने, जीवन गमा दिया,
ओ जीवन गमा दिया तूने, जीवन गमा दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, जीवन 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 गमा दिया तूने, जीवन गमा दिया, जीवन गमा दिया तूने, जीवन गमा दिया,
जीवन गमा दिया तूने, जीवन गमा दिया, जीवन गमा दिया तूने, जीवन गमा दिया.
हो आता तरी पुढे हाच उपदेश, आता तरी पुढे हाच उपदेश, आता तरी पुढे हाच उपदेश, आता तरी पुढे हाच उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे
हाची उपदेश,
हाच उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाच उपदेश. नका करू नाश आयुष्याचा, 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 नका करू नाश आयुष्याचा. सगळ्याची माया माझे दंडवत, सगळ्याची माया माझे दंडवत, सगळ्याची माया माझे दंडवत, सगळ्याची माया माझे दंडवत, दंडवत, सगळ्याची माया माझे दंडवत.
तुम्ही आहेत म्हणून आज मला जमते, नाही तर माझी वाईट अवस्था झाली आज. पर्वता समान धन जरी त्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती अर्पण केलं ना, तर या आयुष्यातलं एक शेवट.
न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह. मेरुतुल्य पृथ्वी दिदने जरी सुवर्ण, पृथ्वी दिदने जरी सुवर्ण, मेरुतुल्य पृथ्वी दिदने जरी सुवर्ण, मेरुतुल्य पृथ्वी दिदने जरी सुवर्ण, सुवर्ण सुवर्ण सुवर्ण. न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह,
न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह, न मिळे एक क्षण नरदेह.
नरदेह नरदेह देह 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 देह.
मेरुतुल्य पृथ्वी तिथल्या जरी आहेत निळोबाराय तेच सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात नाम.
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती. नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण. नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती. नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती. पाऊले सिद्धी समान, पाऊले सिद्धी समान, काळ साधक केला त्याने, काळ साधक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, केला
उलट माझं तर म्हणणं आहे, मरून बघा, मग वर गेल्यावर कळेल. फक्त हाणल्यावर आम्हाला सांगा.
मारिती तोडीती झोडीती निष्ठुरा, मारिती तोडीती झोडीती निष्ठुरा, यमाचे किंकर बहु झाल, यमाचे किंकर बहु झाल. मारिती तोडीती झोडीती मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसार, यमाचे किंकर बहुसार.
मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसार.
मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसार.
मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसार, यमाचे किंकर बहुसार,
यमाचे किंकर
मारी ती तोडी ती झोळी ती निष्ठुर. तर आता नाथ बाबा काकड्यात काय सांगतात ऐका जरा. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल
मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईला,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईला.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी,
हो पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी.
निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकून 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 सांगावया आले यमाई माझ नाव, शकून सांगावया आले यमाई माझ नाव.
शकून सांगावया आले यमाई माझ गाव, शकून सांगावया आले यमाई माझ गाव.
आत्मापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आत्मापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो. झांज ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो.
ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो.
या बाजूने रानात मला बया दिसती पांढर, या बाजूने रानात मला बया दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती सादर बाळू मामाची मेंढर.
या डोंगर वनात कशी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची मेंढर, चरती कोकर बाळू मामाची मेंढर.
ये बाळू मामा.
ही गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हाती काठी गोंगर पाटी, हाती काठी गोंगर पाटी, धनगर मोठा. अरे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
वा वा. हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, राणीवणी डोंगरात राहतो मेंढरा. अरे बाळू मामा काढतोया, बाळू मामा काढतोया पायाचा काटा. अरे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हा हा दोन्ही दोघं
गुलाबी
मामा.
गुलाबी गुलाबी.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
या शिरपूर गावात बाळू मामाचा सप्ताह गाजत, सप्ताह गाजत, सप्ताह गाजत, सप्ताह गाजत, सप्ताह गाजत,
सप्ताह गाजत, सप्ताह गाजत, सप्ताह गाजत, सप्ताह गाजत.
गाजत गाजत गाजत.
चांगलं झालं.
कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हमरो, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए.
वा जय हो. वा
चदरिया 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 झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया चदरिया चदरिया
तुका म्हणे जियावे, सत्कीर्तीने बरवे, ये रकायती बापुडी, किरांगणाची घोडी.
जियावे सतकीर्तीने बरवे, हे रतिकायती बापुडी,
किरांगणाची
जोडी.
वा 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 वा. खऱ्या अर्थानं जगायचे तर एक काम करा गड्या, तुका.